मुंडेंनी सुरेश धसांवरती जोरदार निशाणा साधलाय. पक्षश्रेष्ठींनी धसांना समज द्यावी अशी त्यांनी सकाळला दिलेल्या exclusive मुलाखतीत म्हटलेलं आहे. सर्वत्र कॅमेरे घेऊन फिरणाऱ्या सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतली असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तर सकाळला दिलेल्या exclusive मुलाखतीत पंकजा मुंडेंनी नेमकं काय आरोप केलेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कॅमेरे घेऊन फिरणाऱ्या धसांनी मुंडेंची भेट अगदी गुपचूप का घेतली असा सवाल त्यांनी विचारलाय. माझ्यावरती आरोप करणाऱ्या धसांना पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. तर धनंजय मुंडे पालकमंत्री असतानाही कराड काम करत होता, त्यावेळी सुरेश धसांनी तक्रार का केली नाही असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. फडणवीसांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर सुद्धा बीडचा विषय पेटत का राहिला हा देखील एक प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर एकंदरीतच मोठी बातमी आपण पाहतोय. मंत्री पंकजा मुंडेंनी सकाळला exclusive मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी धसांवरती थेट निशाणा साधलाय. suresh dhas यांच्यावरती त्यांनी निशाणा साधलाय आणि ही सकाळची exclusive मुलाखत आहे. पंकजा मुंडेंनी सुरेश धसांवरती निशाणा साधताना पक्षश्रेष्ठींनी धसांना समज द्यावी असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर सगळीकडे कॅमेरे घेऊन फिरणाऱ्या सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतली अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.